नावावर कोणतंही घर नाही ना कोणतंही वाहन, हातात फक्त 52,000 रुपयांची कॅश. मी बोलतीये पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या संपत्तीविषयी. मोदींनी वाराणसी लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी अर्ज दाखल केला आणि चर्चा सुरू झाली ती म्हणजे त्यांच्या संपत्तीविषयी. मोदींसोबतच काँग्रेस नेते rahul gandhi यांनीही काही आठवड्यांपूर्वी वायनाडमधून उमेदवारी अर्ज दाखल केला होता. त्यावेळी त्यांनी शपथपत्र सादर केलं होतं. यामध्ये त्यांच्या संपत्तीविषयी मोठ्या प्रमाणात गोष्टी उघड झालेल्या आहेत. मोदी असतील किंवा rahul gandhi असतील, संपत्तीमध्ये या दोघांमध्ये एकमेकांना कोण तगडी टक्कर देत आहे, कुणाची संपत्ती किती आहे, कुणाची संपत्ती जास्त आहे, याबद्दलच बोलणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी पूजा, तुम्ही पाहताय Mumbai Tak. सर्वात पहिल्यांदा तर नरेंद्र मोदींच्या संपत्तीविषयी बोलूयात. वाराणसी लोकसभा मतदारसंघातून मोदींनी तिसऱ्यांदा उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी अर्ज भरताना सादर केलेल्या प्रतिज्ञापत्रामध्ये त्यांनी त्यांच्या एकूण संपत्तीची माहिती दिली आहे. या प्रतिज्ञापत्रानुसार पंतप्रधान नरेंद्र मोदींकडे सध्या 3 कोटींपेक्षा जास्त संपत्ती आहे. प्रतिज्ञापत्रात दिलेल्या माहितीनुसार मोदींच्या नावावर एकही घर नाहीये, त्यांच्या नावावर कोणतंही वाहन नाहीये. मोदींजवळ सध्या 52,920 रुपयांची रोकड आहे. तर स्टेट बँक ऑफ इंडियाच्या गांधीनगर या शाखेमध्ये मोदींच्या बँक खात्यामध्ये 73,304 रुपये जमा आहेत. स्टेट बँक ऑफ इंडियाच्या वाराणसीच्या शाखेमध्ये त्यांच्या नावावर फक्त 7,000 रुपये आहेत. याच बँकेमध्ये मोदींच्या नावावर 2,85,60,338 रुपयांच्या FD देखील आहेत. शपथपत्रामध्ये मोदींच्या पत्नी म्हणून जशोदाबेन यांच्या नावाचाही उल्लेख केलेला आहे. मात्र त्यांच्या संपत्ती संदर्भात माहिती नाही असं या शपथपत्रामध्ये नमूद करण्यात आलेलं आहे. पंतप्रधान मोदींनी आपण अहमदाबादचे रहिवासी असल्याचं या शपथपत्रामध्ये म्हटलेलं आहे. मोदींनी यावेळी गेल्या 5 वर्षातील त्यांच्या संपत्तीची माहिती सुद्धा सादर केली आहे. मोदींनी त्यांच्याकडे असलेल्या सोनं आणि चांदीची देखील माहिती या प्रतिज्ञापत्रामध्ये दिलेली आहे. मोदींकडे सुमारे 45 ग्रॅम वजनाच्या 4 सोन्याच्या अंगठ्या आहेत. प्रतिज्ञापत्रामध्ये याची किंमत 2,67,750 रुपये आहे. मोदींवर कोणताही फौजदारी गुन्हा दाखल नाहीये किंवा कोणत्याही प्रकारचं कर्ज देखील त्यांच्यावर नाहीये. मोदींनी त्यांच्या शिक्षणाबद्दल सुद्धा या प्रतिज्ञापत्रामध्ये माहिती दिली आहे. 1967 मध्ये गुजरातमधून SSCची परीक्षा ते उत्तीर्ण झाले होते. 1978 मध्ये दिल्ली विद्यापीठातून कला शाखेची पदवी त्यांनी प्राप्त केली होती. 1983 मध्ये गुजरात विद्यापीठ अहमदाबाद येथून मास्टर ऑफ आर्ट्सची पदवी मोदींनी घेतली होती. ही झाली पंतप्रधान मोदींची माहिती. पंतप्रधान मोदींनी त्यांच्या संपत्तीविषयी, त्यांच्यावर असलेल्या कर्जाविषयी, त्यांच्यावर असलेल्या एकूण सगळ्या उत्पन्नाविषयीची माहिती या प्रतिज्ञापत्रामध्ये दिली होती. आता मोदींच्या तुलनेमध्ये rahul gandhiंची संपत्ती किती आहे आपण जर बघितलं तर राजकीय वॉर या दोघांमध्ये नेहमीच रंगलेला असतो, पण संपत्तीमध्ये कोण कोणाला टक्कर देतंय हे सुद्धा पाहणार आहोत. rahul gandhiंची संपत्ती किती आहे यावर एक नजर टाकूयात. वायनाडमधून rahul gandhiंनी जेव्हा उमेदवारी अर्ज दाखल केला तेव्हा त्यांनी शपथपत्रामध्ये आपल्या संपत्तीचा उल्लेख केला होता.
Rahul Gandhi यांच्याकडे 9 कोटी रुपयांपेक्षा जास्त किमतीची जंगम मालमत्ता तर 11 कोटी रुपयांपेक्षा जास्त किमतीची स्थावर मालमत्ता आहे. राहुल गांधींकडे एकूण 20 कोटी रुपयांपेक्षा जास्त संपत्ती आहे. त्यांच्या बँक खात्यामध्ये 26,25,000 रुपये एकूण जमा आहेत, तर एकूण 55,000 रुपये त्यांच्याकडे कॅश आहेत. राहुल गांधी यांच्याकडे 4.2 लाख रुपयांचं 333.3 ग्राम सोनं आहे. म्युच्युअल फंड असतील किंवा बॉन्ड्स असतील यामध्ये राहुल गांधींनी मोठ्या प्रमाणात पैसे गुंतवलेले आहेत. राहुल गांधींनी शेअर मार्केटमध्ये एकूण 4.33 कोटी रुपयांची गुंतवणूक केलेली आहे, तर म्युच्युअल फंडात त्यांनी 3.81 कोटी रुपयांची गुंतवणूक केली आहे. राहुल गांधींकडे स्वतःच्या मालकीचं घर नाहीये असं या प्रतिज्ञापत्रामध्ये आपल्याला दिसतंय. गुजरातमध्ये 9 कोटींच्या 2 कमर्शियल बिल्डिंग त्यांच्या नावावर आहेत असं त्यांनी या शपथपत्रामध्ये नमूद केलंय. या बिल्डिंगची किंमत 9 कोटींहून अधिक आहे. गेल्या 5 वर्षांमध्ये राहुल गांधी यांच्या संपत्तीमध्ये 5 कोटींची वाढ झालेली आहे. तर ही होती राहुल गांधींची संपत्ती. जवळजवळ एकूण राहुल गांधींची संपत्ती आपण बघितली तर ती 20 कोटी होती आणि पंतप्रधान मोदींची संपत्ती जर आपण बघितली तर 3 कोटी होती. म्हणजे राहुल गांधींची संपत्ती ही पंतप्रधान नरेंद्र मोदींपेक्षा जास्त आहे हे असं आपल्याला प्रतिज्ञापत्रामध्ये दिसतंय. मोदींची संपत्ती 3 कोटी आहे तर राहुल गांधींची संपत्ती 20 कोटी आहे. तुम्हाला काय वाटतं या प्रतिज्ञापत्रामध्ये या दोघांची जी संपत्ती आहे या दोघांच्याही नावावर घर नाही असं या प्रतिज्ञापत्रामध्ये सांगण्यात आलेलं आहे. एकूणच या दोघांच्या संपत्तीविषयी तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. Mumbai Takला तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.